बाजारचे पहिले. तू हात वरती कर, हात वरती.
तर मंडळी, ही दुसरी पोरगी बरं का आमची.
बना अजून मेकअप होऊन द्या सगळा. अजून केस हे हे लावायचे अजून गंगावंती भारी निघाल.
होईल ना मग. मग घेऊ ना, घेऊ ना,
थांबा, लगेच अजून काही टकलं डोक्यात ते थांबा.
घेऊ ना. तर मंडळी, आज आमच्या आरंभाने भाग घेतलेला आहे स्पर्धेमध्ये आणि राजमाता जिजाऊची वेशभूषा केलेली आहे. ये बरं पुढं, पहा बरं कशी काय दिसते आमची राजमाता. ओके, बस बस.
नाही तर दादा थांब.
पदराला हात लाव ना, पदर व्यवस्थित करणार.
ही चप्पल घाल पाय, चप्पल पाय. जोरात दादा एकदा हात राहून द्या.
राजमाता जिजाऊ. अगं बाई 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 बाई, राज. हा ये थोडं चालत आहे आमची राजमाता जिजाऊ. कॅमेऱ्याकडे बघ ना. बस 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 बस. तर मंडळी, आजचा हा जो व्हिडिओ आहे छोटासा, तो यूट्यूबच्या रूपाने आठवणी संग्रहित ठेवण्याचा प्रयत्न आहे पहा. तर मंडळी, आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.